म्हणते आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नाही, एकदम जवळ लागत नाही.
तर इथे मी अशीच एक मस्त भन्नाट रेसिपी, गावाकडची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हायलाईट तिकडे हिरवा कपडा.
तर मी आज बनवणार आहे करवंदांची चटणी, जी पारंपरिक प्रत्येक गावामध्ये ज्यांच्याकडे करवंद आहेत तर त्यांच्याकडे ती बनवली जाते.
हा किती ना
जास्त काही साहित्य नाही आहे, फक्त मसाला मीठ टाकून ती चटणी बनवली जाते.
हम्म.
तर मी गेले होते जंगलामध्ये, तर त्या रानामध्ये आहे ना तुम्हाला मी लाईव्ह पण गेली होती. काही लोकं त्या लाईव्हला होते प्रेझेंट, तर लाईव्ह पण मी टाकलेली आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
एवढी टाकून त्याच्यात चटणी.
तर मी तिकडेच गेली होती आणि मला करवंद भेटली, जास्त काही भेटली नाही. आता ही कशी विकायला आलेली आहेत करवंद,
काहीतरी बनव आता साधी सुकी बिकी सुकट बनवायला चालेल कर्दा टाकली चटणी.
तर ही करवंद मी घेतलेली आहेत आणि ती पाण्यामध्ये धुतलेली आहेत.
आता हे काय करतो चटणी थोबाड उचकाटू नको, तू बोललेलीस.
आता ह्याची आपल्याला चटणी बनवायची आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.
तर उद्या मला दादांना पण बोलतो उद्या मला बिर्याणी असा बोललाय याचा अर्थ चटणी नाही माहिती नाही,
तर इथे खलबत्त्यामध्ये
नाही
पटकन नाही आणला तर काहीतरी
मी करवंद
आणलं तर उपाशी राहायला लागेल.
फजिती करते.
टाकलेली आहेत
<laughs> फक्त मला डाऊट येतोय.
आणि ही आपल्याला ठेचून घ्यायची आहेत.
उद्या सकाळी तुझं झाला का तू लवकर ये हं?
पण आता हा मी यूज केलेला आहे तो लोखंडी खलबत्ता आहे.
मला रखरवायचे माणसानं,
फक्त काय माहिती का, पण मला जरा डाऊट येतोय की
पण तुम्ही जर दगडाच्या खलबत्त्यावर
कारण प्रॉब्लेम काय माहिती आहे,
याने कुठेतरी लागला असेल पैसे.
ही चटणी ठेचली ना तर खरंच खूप छान लागते, एक चव लागते.
हां त्या असतीलच. जरा रखरवायचे म्हणजे अं, जरासे लेटच निघायचं आहे.
बाहेर बॅकग्राऊंड नॉईज खूप येतोय कुत्र्यांचा, कारण रात्रीची वेळ आहे आणि कुत्रे पिसाळलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आवाज येतोय.
का अशी बोललं सांग.
त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष नका देऊ. आणि इकडे घेतलेली आहे मी एक मिरची, सुकी मिरची घेतलेली आहे, ती पूर्णपणे ओली नाही आहे. तुमच्याकडे ओली असेल तर ओली घेऊ शकता, पण ओली जास्त तिखट असते म्हणून
का करता तिखट पण नाही लागत,
हम्म.
मी ओली नाही घेतली.
पण नाही लागत.
आणि एक अर्धा चम्मच मसाला घेतलेला आहे.
पहिल्याच्या करता सी एस अशी
तर तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किती लागतो तुम्हाला त्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट घाला.
किती मजा यायची नाही खावायला.
इथे मी मीठ जो प्रमाण टाकलेला आहे तो चवीप्रमाणे टाकलेला आहे, पण त्याच्यापेक्षा थोडा जास्त टाकलेला आहे, कारण हे आंबट पदार्थ आहे ना, लिंबू, आंबे किंवा करवंद, चिंच ह्या अशा गोष्टी असतात त्या जास्त आंबट असतात, तर त्याच्यामध्ये जास्त मीठ टाकलं ना तर ते चांगलं लागतं, म्हणून मग मी थोडा जास्तीचा मीठ टाकलेला आहे.
तेव्हा काहीतरी वेगळीच टेस्ट होती नाही माई. आयुष्याला बटरफ्लाय झाला. तर माई तर प्रियाचा बॉयफ्रेंड आहे ना, तर तो काय करतो ना, छोटा आहे दोन हजार पाचची आहे ती दोघं जण पण ना.
आणि ही चटणी आपली ठेचून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात एका डिशामध्ये.
माझ्या बघ फायनान्सच्या इथं पण जॉबला आहे आणि इकडचा पण कुठला तरी बाहेरचा जॉब घेतलाय.
ही जर दगडाच्या
तिकडं कधीतरी
पोरांना देता
खलबत्त्यामध्ये किंवा पाटावर वगैरे वाटली ना तर खूप छान लागते, झटपट अशी होते
बघा आता आहे ना, तिकडं कधी पंचवीस आहे आणि इकडं पंधरा आहे. बोल हे कधी आलं टोटल?
पोरांना देता आपल्याला नाही देत.
कधी आलं सांग, कधी आलं,
आणि टेस्ट पण खूप छान लागते.
कधी आलं?
आता बघा मी ह्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त मसाला, मीठ आणि एक मिरची घातलेली आहे.
बस.
मिरची पण ती ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची आहे तर घालू शकता, नाहीतर मग मसाल्यामध्ये ओके आहे.
वाटते ना, चांगलं वाटतं ना.
किंवा आहे ना एक असं हे मिळतो, म्हणजे आपण बघा मटण किंवा चिकन वगैरे सुका बनवत असतो तेव्हा करतो ना तसं.
मला असा दिवस कधी येतील? कसं सांग.